हो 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 हो. ये ये ये. चला राजाला घेऊन आम्ही त्याला रेड्याला घेऊन जातो व्हाळावर आंघोळीचे. हम चले नहाने. ये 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 इकडे. ये इकडे इकडे इकडे. इसू. हे चल चले ये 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 चल. ते मायचं मारला चल चल वडापट. हे बघा व्हाळात त्याला चांगला बुचकळवून आणतो. ये भोवऱ्यात जा भोवऱ्यात. काय मासा खाल्लास कांडीचोर. चल ये इकडे इकडे. हे कसं मस्त पाणी. चल पटापट भोवऱ्यावर चल. इकडे इकडे. त्याला भोवऱ्यात नाही कसा कोंडीत घालतो बघा. चले ये ये पटापट पटापट पटापट. अरे चल यायचा गो. ये you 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 हो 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 हो. शायचा गो. इकडे पडशील ना. अभी तेरी इधर जाने की बारी है. हे बघ ये खाली बघ खाली. मस्त पाण्यात आंघोळ करायची आता. काय सरळ खाली काय. चल पाण्यात चल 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 इकडे चल हट. चल बस खाली बस.
खाली बस, मार खा. अरे खाली बस, चल तिकडं. पाठीचा तुझ्या पाठीचा, चल तिकडं. हल हल चल पुढं, हल पुढं. हे शिकला आमचा सोंडूराम. आत्ता कसा बसलास? हे मजा येते ना इकडे? तिकडनं पळायचं प्लॅनिंग करू नकोस. हं? किती खुश आहे. चल आता घरी. नाही ना, घरी चाल. ऐ मग जाऊन जायत नव्हता, आता बघ कसा जीवाची मजा मजा करतो उन्हातून. हे इकडे राज्या. हां, पहिल्यांदाच पहिली आंघोळ याची, पहिली आंघोळ. इकडे या. हा काय स्विमिंग. जा घरी, चल चल घरी, घरी चल. बस परत जा, चल परत जा, परत एकदा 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 जा, एकदा जा, एकदा जा, एकदा जा, जा एकदा एकदा जा, जा जा आंघोळ करून एकदा जा, परत जा, एकदा एकदा परत ये. भिजवलास अक्कल, भिजवलास ना. चल आता घरी. हे काय भिजवलास सगळं? चालेल, पूर्ण मला पण भिजवलंय बघा वडलान पाण्यात. इकडे इकडे परत एकदा, परत एकदा, परत एकदा. आज तेरी पार्टी इधर आ. जा जा, फिर फिर एक बार, फिर एक बार जा, घूम क्या चालेल. एक डुबकी मारून ये, जा चल जा, एकदा डुबकी मारून जा. अरे जा, उद्यापासून कोण आणणार नाही, जा.
नाही जायचं आहे, चल ये एकदा जाऊन ये, जा एकदा जा, एकदा जा, जा सांगतोय सरळ सरळ जाण्यात लपटीन परत जा. अरे जा चल, चल. हा इथूनच बघ, इकडे बघ, फोटो काढ, हे बघ, ए फोटो काढ, इकडे बघ ना शेमनिया, इकडे बघा, असं बघ काय करतोय, पाण्यात घाण मासा जाईल ना आतमधी, पागल लडका. राजा इकडे बघ, एक फोटो काढूया. झाली काय? कम्फर्टेबल आहेस ना? हां शेपटी खाली कर. अरे फोटो बरोबर आहेत ना? इकडे बघ, सांग मजा आली काय? सांग आली मजा? हा बोल, हा मुंडी हलव जरा, समजलं? तोंडू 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 तोंड तोंडू पागल. चल आता घरी जाऊया, जाऊया ना घरी? कानात सांग काहीतरी. चल जाएंगे घर पे. चले चला आता, लाडत नाही पाहिजे, लाड नाही पाहिजे. चल फटाफट फटाफट चल, चल पटापट आता. भेटलाच की नाही?
जेव्हा बांधायचा ना तेव्हा मिळत नाही.
रशी सुटली. हे बघ कसं आता आंघोळ करून आलाय मस्त भोवऱ्यात, आता आंघोळ करतोय. या विषय आला पिंट्या, आता आला तुझ्यासोबत. हे चल घरी चले राजा. पळ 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 साले जरा आळशी. चल घरी, घरी चल, घरी चल, चल चल आय चले. बघा इकडे बकरी आलेत. या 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 बघतोय बघ. ये या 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 ये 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 ये. अजून एक आले, एक अजून एक आहे, चार चार. ये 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 ये. बकऱ्यांचे मालक. बारक्यास पकड माझं त्या. ये ये
दोन्ही बघा.
अरे मारतो. ये ये ये.
काय रे?
डॉन डॉन बनेगा कौन, कौन बनेगा कौन शख्स है. होय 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 होय.